ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न आहे तो नामस्मरण करताना रडू येतं, रडायला येतं, डोळ्यातून पाणी येतं, हे असं का होतं याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. ही माझ्या मते काय आहे ते पण सांगणार आहे तुम्हाला, इतरांचं नाही बोलत मी, कारण प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. आता माझ्या विचाराप्रमाणे अगर माझ्या अनुभवातून काही गोष्टी आलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. तर काय आपल्याला हा प्रश्न आपल्या संबंधित ताई त्यांच्याकडून आलेला आहे. म्हणजे ते बऱ्याच वेळेस मला त्यांनी बोलल्या की म्हटले मला असं जप करताना रडायला येतं. आणि आपल्या इंग्लंडच्या पण ताई ते एक स्नेहलता म्हणून, त्यांनी पण मला बऱ्याच वेळेस सांगितलं की मला जप करताना डोळ्यातून पाणी येतं. खूप वेळा सांगितलं त्यांना, आता फोनवरही बोलतो, सांगत असतो. आता ह्या पुण्याच्या ताईतना आपल्या शिष्याच आहेत, ते पण तेच सांगितलं की मला रडायला येतं. रात्रीही फोन केला त्यांनी की मला जप करताना रडायला येतं खूप. तर ही वाईट गोष्ट नाहीये, समजून घ्या की तुम्ही जप करताना ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करता आणि तुम्हाला रडायला येतं. काही मंडळींना हे पण प्रश्न केला की आम्ही जप करताना तुम्ही दिसतात, खूप वेळा जप करताना समजा मी दिसतो, असं पण काही जणांचं म्हणणं आहे. तर आता याबद्दल बी बोलतोय मी. तर तुम्हाला जर जप करताना नामस्मरण करताना ओम नमो ओंकारेश्वर देवता अगर ओम नमः शिवाय नमः ही जे मी गुरुमंत्र काही दिलेले आहेत ते करताना तुम्हाला रडायला येतं, तर ती वाईट गोष्ट नाही. कधीही कोणताही जप करताना तुम्हाला, आता समजा ही माझे शिष्य आहेत म्हणून बोलत नाही, तर इतरांना सुद्धा काही नामस्मरण करताना रडायला येतं तर ते वाईट गोष्ट नाही. कारण ज्या वेळेस आपलं एखादं मन, जे आपलं एखाद्या व्यक्तीविषयी मन आता समजा तुमचे आई वडील असतील, अगर कुणी तुमच्या संबंधित कुणी जे आपण म्हणतो अतिमायेची व्यक्ती असेल, त्यावेळेस त्याची आठवण, अगर आई वडिलांची आठवण, भावाची असू शकते, कुणी जवळची बहीण असू शकते, अत्यंत जवळचं संबंध असतात आपले, त्या व्यक्तीचं नाव जरी काढलं तर त्याची आठवण झाली तरी ऑटोमॅटिकली आपल्या डोळ्यातून पाणी येतं. खूप माया असते लागते बरं का, असं वरवर मायाचं नाही हा, चांगली माया असली. ज्यावेळेस एकामेकाचे मन गुंतलेले असतात, मन एकामेकामध्ये ज्यावेळेस गुंततात त्यावेळेस ऑटोमॅटिक ती व्यक्ती समोर दिसली अथवा त्याचा फोटो जरी पाहिला तरी आपल्याला ऑटोमॅटिकली गहिवरून येतो. अरे खूप काळानंतर आपली संबंधित व्यक्ती, समजा आई वडील कुणीही नातलगातले अगर संबंधित कुणीही असेल, जर आपल्याला जर भेटल्या भेटल्या आपल्याला काय होतं, रडू येतं, म्हणजे डोळ्यातून पाणी येतं. कधी येतं की खूप आपलं प्रेम असतं त्या आपल्या व्यक्तीवर, जी नातलग आहे त्याच्यावर खूप प्रेम असतं, त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपल्याला रडायला येतं, डोळ्यातून पाणी टपकतं, टचकतं. ज्यावेळेस आतलं मन ही कोमल मन ज्यावेळेस त्या मनाशी एकरूप होतं त्यावेळेस असं रडायला येतं. हेच तत्व आपल्या देवाच्या बाबतीत चालतं. देवाच्या ह्याच्या संदर्भातही तेच चालतं. कारण तुम्ही श्रद्धेनं खूप विश्वासानं आपण देवाचं स्मरण करतो, त्याची आठवण काढतो, जप करतो, म्हणजे त्याला बोलतोच आपण, त्याचं नाव घेतो, सतत आपण नाव घेत असतो, जपाला बसलो असता, त्यावेळेस अचानक आपल्या डोळ्यातून पाणी येतं, टपकतं, गहिवरून येतं आणि खूप जण मोठ्या मोठ्यानं पण रडतात. खूप जण मोठ्या मोठ्याने रडतात. आता हेच प्रकार समजा ही जपाच्याच म्हणून नाही तर काही जणांच्या म्हणतात ना, देवीचा अंगामध्ये आल्यानंतर काहीच असं जे त्यांना ते संचार होतो तो सुद्धा हाच प्रकार आहे. ते काय होतं म्हणतात आपण कधी कधी म्हणतात ते खोटं आहे वगैरे, पण तसं नाही. ते ज्या वेळेस त्या देवीविषयी जी भक्त करणारी जी व्यक्ती असते, स्त्री असेल पुरुष असं कुणी असेल, ती एकरूप होतात. एकरूप झाल्यानंतर त्यांच्या मायेपोटी त्यांना संचार होतो. एकरूप झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून पाणी अगर असं मोठमोठ्यानं रडतात, मन ही मोकळं करतात रडून. आणि रडायला आलं काही वाईट गोष्ट नाहीये. याचा अर्थ असा आहे की आपल्याला रडायला येतं म्हणजे आपलं मन मोकळं व्हायलंय. देवाविषयी अत्यंत म्हणजे प्रेम एकदम जवळीक झालोत आपण, एक रूप झालो आपण, देवाशी एक रूप झालो, त्यावेळेस असं होतं.
आणि ज्यावेळेस तुमचं प्रेम देवाविषयी असतं त्यावेळेस ह्या घटना होतात. आता बरेच जण मंडळी टाइमपास म्हणून अगर काहीतरी सांगितलंय, गुरुनं सांगितलंय म्हणून नामस्मरण करतात, अगर उग करायचं म्हणून करतात, त्यांना हा प्रकार काही होत नाही. कारण सर्वप्रथम तुमचा विश्वास हा पूर्णतः ईश्वरावर असला पाहिजे, देवावर असला पाहिजे, खूप विश्वास असला पाहिजे. त्यावेळेसच देव संकेत देतो. तशी तुमचा अर्धवट विश्वास असल्यानंतर तुमचं काहीच होत नाही. तुम्हाला डोळ्यातून पाणी बी येणार नाही, काही नाही, तुम्हाला सगळ्या आजूबाजूचे आवाज पण ऐकायला येतील. तुम्ही एकरूप नसाल तर काही, एकरूप कधी होतो आपण? सोपी गोष्ट आहे. आपण एखाद्या गोष्टीमध्ये गर्क झालो, कुठल्याही घरगुती असेल आणि आजूबाजूला काय चालतं त्याचा आवाज पण आपल्याला येत नाहीये, आवाज पण आपल्याला ऐकायला येत नाही, त्यावेळेस आपण एकरूप झालो. आपल्या जवळ आलेली व्यक्ती एखादी बोलते, असा हात हाणते, अरे काय कुठे कुठल्या तंद्रीत आम्ही काय बोलालो, तू काय, तुझं कुठं लक्ष आहे, होतं का नाही तुम्हाला तसं? तोच प्रकार. तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये तंद्रीमध्ये गेलात, तंद्री लागणे, तशी ईश्वराची तंद्री लागणे, ईश्वराविषयी माया प्रेम उत्पन्न होणे म्हणजे डोळ्यातून पाणी येणे, रडायला येणे, गहिवरून येणे हा प्रकार होतो. तर याच्यात वाईट असं नाहीये. मी तर त्यांना सांगतो, मला फोन केल्यानंतर बोलतो, ताई असं नाही म्हणलं, तुम्ही एकरूप झालात आणि एकरूप होणं खूप चांगलं आहे. अहो तुम्ही जर देवाशी एकरूप झालात तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही, कुठलाही नाही. तुम्हाला देवानं सर्वस्व दिलेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट असते ते एकरूप होणं देवाशी. आणि खरं तर देवाशी एकरूप व्हायलाच पाहिजे. पूर्वी मला पण अशा गोष्टी होत होत्या. काय ज्यावेळेस आता समजा मी खूप ह्याच्यामध्ये गेल्या असल्यामुळं होत नाही तसं एवढं काही, म्हणजे कारण सारखं हे वेगळा विषय असतो. तर काय होतं, मी पूर्वी ज्यावेळेस मी एक खूप वर्ष 15-16 वर्षावरची गोष्ट आहे, ज्यावेळेस मी टेन्शनमध्ये असायचं कधी कधी, कारण त्यावेळेसचं वय, कारण कुठं काही घटना अगर काही मनस्ताप झाल्यानंतर मला ते दुःख वाटायचं. मग मी काय करायचं, माझी एक सवय होती, लहानपणापासून सवय होती की देवापाशी जाऊन रडायचं, म्हणजे देवाला सगळं दुःख सांगायचं. पिंडीवर असं डोकं ठेवायचं, त्याला पिंडीमध्ये मिठीमध्ये घ्यायचं आणि त्याच्यावर रडत बसायचं, दुःख वाटतं, तूच आहेस माझा सर्वस्व. आणि खरंच आहे, देवच सर्वस्व आहे आपला. ही माणसं आहेत ना, ही लोक, आपण लोकांवर प्रेम करतो, कुणी नात्यातलं सुद्धा असो, लोकांवर प्रेम करतो, पण ती लोक बदलतात, खूप लोक बदलतात. माणसं बदलतात पण देव बदलत नाहीये. देवावर तुम्ही माया लावा, प्रेम करा, भरपूर प्रेम करा, देव कधी बदलणार नाही. तुम्हाला त्रास त्याच्यापासून होणार नाही, तो मायाने जवळ करेल. पण ही लोक आपण कितीही जवळ केले, कितीही मनातून जरी आपण केलं तर लोक बदलतात. ते नात्यातले असो, गोत्यातले असो, लोक काळानुसार बदल करून घेतात, स्वतःमध्ये बदल करतात, अगर त्यांची ती बदलतात. मग ती आपण नाही बदललो तरी समोरची व्यक्ती बदलते. हे वेगळी गोष्ट आहे. कारण बदल काळानुसार त्याला समजा एखाद्या व्यक्तीला कसं असतं, दुसरं समजा व्यवस्थित आपण एखाद्यावर प्रेम केलं, खूप मनापासून प्रेम केलं, त्याचा चेहरा जरी पाहिला तरी आपल्याला गहिवरून येतं. मनातून ज्यावेळेस प्रेम करतो त्यावेळेस त्याचं आठवणीनं आपल्याला रडायला येतं. पण समोरची व्यक्ती समजा तिला तशा पद्धतीने दुसरं प्रेम जर भेटलं तर त्या रडण्याला काही अर्थ उरत नाही. ती त्याच्या त्याच्या पद्धतीनं चालते. ही माणसं बदलतात. काय माणसं बदलतात पण देव बदलत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही देवावर प्रेम करा आणि रडा भरपूर, तुमचे दुःख त्याच्यापाशी व्यक्त करा, व्यक्त करा, जप करा, नामस्मरण करताना तुम्हाला ज्या वेळेस रडायला येतं त्यावेळेस तुमच्या दुःख हे सगळं निर्मळ, तुमचं मन निर्मळ आहे, स्वच्छ मन झालं आणि तुम्हाला देव तथास्तु म्हणतो. ज्यावेळेस रडायला येतं म्हणतो ना, त्यावेळेस देवाचं तुमच्यावर प्रेम आहे, खूप माया आहे आणि तुमचंही त्याच्यावर आहे, याचा अर्थ आहे. कारण तुम्ही एक रूप झालो, देव आणि तुम्ही एक रूप झालात हा संकेत येतो. म्हणून माणसावर प्रेम करण्यापेक्षा देवावर करा, तुम्हाला शांतता वाटेल, समाधान वाटेल. माणसांचं काही खरं नाहीये, माणसं पावलोपावली बदलत असतात, देव बदलत नाही. आज ना उद्या तुम्हाला देव तथास्तु म्हणेल, तुम्हाला जवळ करेल, तुमचं दुःख नाहीसं करेल. आणि देव एकरूप झाल्यानंतर आपल्याला कशाचीच उणीव भासत नाही, लक्षात घ्या. कुठला कुणाचा बंगला, कुणाचं काय काय नातं होतं काही राहत नाही. खाण्यावरचं काय, आपल्याला हे खावं ते खावं, मौज मजा करावी, हा विषय येत नाही. ज्या वेळेस आपल्याला देव एकरूप होतो, देवाशी आपलं एक नातं होतं. खूप मंडळींना अनुभव आहे हा, मला सांगतात त्या, खूप जण सांगतात की आता पहिल्यासारखं राहिलं नाही बाबा.
कोणी गुरु म्हणतं, कोणी बाबा म्हणतं, महाराज म्हणतं, पहिल्यासारखं राहील नाही. मला पहिलं असं वाटत हे आहो ते आहो, मी माझं मन विचलित होतं, पण आजकाल आता तसं राहिलं नाही. मला कुठलीही इच्छा राहिली नाही, आता काही नाही वाटत. आनंद वाटतो, आनंद वाटतो, नामस्मरणामध्ये आनंद वाटतो. फक्त मला असं होतं की रडायला येतं, मग ही काय प्रकार आहे शेवटी म्हणतात. तर मी तुम्हाला त्यांना पण बोलतो, फोनवर बी सांगतो आणि तुम्हाला बी सांगतो की तुमचं मन आणि देवाचं मन एकत्र झाल्यानंतर, एक रूप झाल्यानंतर हे असं रडायला येतं, त्यात वाईट काहीच नाही, चांगली गोष्ट आहे. देवाचं तुमचं नातं जोडलं गेलं आहे आणि तुम्हाला मोक्ष भेटणार आहे. तुमचं आत्मा, जो तुमचा आत्मा आहे तो अतृप्त राहणार नाहीये. ज्या अर्थी तुमचं मन संसारात कुठेच गुंतलेलं नाही, माझं हे, माझा मुलगा, माझा नातू, माझा पंतू असलं ही जी डोक्यात, माझा बंगला, माझी गाडी, हे जे असतं त्याला अतृप्त आत्मे म्हणतात. अशा अतृप्त आत्मा तुमचा राहणार नाही तुम्ही देवाशी एकरूप झाल्यानंतर. भरभरून प्रेम करा देवावर. देवावर भरभरून प्रेम केलं तर तुम्हाला कुठलीच उणीव राहणार नाही, जगण्यामध्ये आनंद वाटेल आणि मरण्याचंही दुःख वाटणार नाही. आज मी निहुद्या म्हणणार तुम्ही, मला आत्ताही देवानं नेलं, अगर माझं मरण आलं तरी मला त्याचं काही नाही, मरणाला भिणार नाहीत तुम्ही. एवढा हा चमत्कार आहे देवाचा. त्यासाठी तुम्ही देवाशी एकरूप व्हा. माणसावर काही नाही उपयोग, माणसं बदलतात, त्यात आपला नातू असेल, नवरा असेल, कुणी प्रियकर असेल, कुणी असेल, काही खरं नाही कुणाचं. अगर आपले लेकरं बाळाचं सुद्धा कुणाच नाही. तुम्ही संसार सोडा असं तर म्हणत नाही मी तुम्हाला, संसार करत पण एवढं काही त्याच्यात गुरफटून जाऊ नका. हे बदलतात, बदलणारी जाते, काळानुसार बदल होतो माणसामध्ये आणि आपली नाते संबंधही दुरावतात. त्यापेक्षा नातं देवाशी जोडा, ते कायमस्वरूपी जन्मभर राहतं. जन्मभर तुम्हाला नातं ही देवाचं ही नातं आहे ती जन्मभर टिकतं, मरेपर्यंत टिकतं आणि पुण्याही टिकतं म्हणा. तुमच्या आत्म्याला कुठलाही त्रास होत नाही, तुम्ही अतृप्त राहणार नाही, तुमचा कुणाला भविष्यात मागच्या पिढीला त्रास होणार नाही. देवाशी एकरूप झाल्यानंतर कुठलेच काही इच्छाच राहत नाही आपल्याला. हेच सांगणं आहे तुम्हाला. तर मला वाटतं की तुम्ही एकदा माझं सांगणं आहे ते ऐका. काय तुम्ही तणावामध्ये आहेत, टेन्शनमध्ये आहेत, घरातले काही प्रॉब्लेम आहेत तुमच्या, सुखदुःख काही असतं, तर तुम्ही ते विसरायचं असेल, तुम्हाला ते त्यातून दुःखातून बाहेर जर पडायचं असेल तर देवाशी एकरूप व्हा, नामस्मरण करा, भरपूर करा, भरपूर करा, भक्ती करा, देवाची भक्ती करा, शंभूची भक्ती करा.
त्यातून तुम्हाला कुठलीही इच्छा राहणार नाही, कशामध्ये तुमचं मन गुंतणार नाही. तुम्ही एकरूप व्हाल आणि देव तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्हाला मोक्ष पण प्राप्त होईल. कारण नवीन पिढीचा म्हणत नाही मी, आता बरेचसे वयस्कर मंडळी घरामध्ये त्यांना घरातली माणसं वागणूक चांगली देत नाहीत, काही असतं, मग तणावाखाली येतात, टेन्शनमध्ये येतात ते लोक. मुलं विचारित नाहीत, मुलं आपलं ऐकत नाहीत, हे पण टेन्शन असतं. नवरा ऐकत नाही, सून ऐकत नाही, काही असतं. अगर आपल्याला कोणी बरं बघत नाही, हे सतत विचार करतात आणि विचारामध्ये ते वेगळ्याच पद्धतीनं एक चक्रम होण्याची शक्यता असते, येडं होण्याची शक्यता असते. त्यातून बाहेर पडायचं असेल तर येडं व्हा, पण देवासाठी येडं व्हा, देवासाठी येडं व्हा. बघा तुम्ही अनुभव घ्या आणि एक रूप व्हा, देवाशी एक रूप व्हा, सर्व संकट दूर होतील आणि तुम्हाला आनंदी आनंद मिळेल आणि तुमचं जीवन सुखकर आनंदी होईल, यात कुठलीही शंका नाही. तर आलं लक्षात तुमच्या? तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा.